सांगू शकत कारण एवढं स्ट्रगल केलं ना आणि आज गुलाल मिळाला.
हा. हा, कारण
खूप आनंद झाला. ती अपेक्षा सगळी पूर्ण केली वादळने आज.
बर.
सगळी, काहीच अपेक्षा नाही आता.
आणि ते डोळ्यातले अश्रू सर्व काही सांगून जातात की किती परिश्रम घेतलेत आणि किती कष्ट घेतलेत, काय सांगा?
ना त्यांची इच्छा होती गुलालात राहायची, म्हणलं तुम्हाला देतो गुलाला, ठेवून दिलं त्यांना गुलाला. नियोजन नाही, परफेक्ट नियोजनात बादशाह व्हायचं नाही.
हा हा, नानांबद्दल काय सांगशील? आणि
नाना म्हणजे गुरु, बस नानांमुळे एवढं सगळं झालं. नाना
हे कसं आहे माहिती आहे का, शांतता जेवढी असेल आणि संयम जेवढा असेल त्यावेळेला परमेश्वर कधी ना कधी आपल्याला साथ देणार आहे.
खरंच
भगवान के घर देर है अंधेर नहीं.
अंधेर नाही. नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला स्ट्रगल काय असतो ते आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून दिसेल. कारण पहिलाच गुलाल वासराचा, तिसरंच मैदान आहे त्याचं आणि मयुरीताई आपल्या समवेत आणि त्यांच्या वादळनं आज फायनलचा गुलाल घेतलाय. काय आनंद आहे आज?
आनंद नाही सांगू शकत, कारण एवढं स्ट्रगल केलं ना आणि आज गुलाल मिळाला.
हा हा, कारण बरीचशी बैल घडवली, फक्त एकच अपेक्षा होती गुलालाची, काय सांगाल त्याबद्दल?
खूप आनंद झाला. हो भेटला, जी अपेक्षा सगळी पूर्ण केली वादळने आज.
बर.
सगळी, काहीच अपेक्षा नाही आता.
आणि ते डोळ्यातले अश्रू सर्व काही सांगून जातात की किती परिश्रम घेतलेत आणि किती कष्ट घेतलेत, काय सांगाल? मित्रांनो, कष्ट असतात प्रत्येक बैलगाडी मालकाचे आणि सांभाळ करतात, सर्वांचं यश असते म्हणावं लागेल. आणि वादळनं आज करून दाखवलं. कितवं मैदान आहे त्याचं?
तिसरं मैदानात.
तिसरं मैदान आहे.
हो,
कुठून घेतलेला इतिहास सांगा जरा त्याचा.
हा आपण माळशिरसच्या तिकडून खालून घेतला.
माळशिरस वरून आणलेलं. बरं.
हा,
अक्षय ड्रायव्हर करून घेतलेला आहे.
आजचं नियोजन मला असं काय आलं की नाना आले तर आता नानांनी नियोजन केलं असं समजलं, काय सांगाल?
नानांनी केलं. हो, नानांनी आज नियोजन केलं.
काय नानांबद्दल काय सांगाल?
नाना म्हणजे गुरु माझे.
हा, नाना आलेत मित्रांनो आणि खास करून नानांनी आज नियोजन केलेलं.
नियोजन झालं चांगलं.
हा, काय त्यांचं तिसरंच मैदान आहे आणि एक प्रकारे
हो
सचिन
गुलाल त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघाले, काय सांगाल?
ना त्यांची इच्छा होती गुलालात राहायची, म्हणलं तुम्हाला देतो गुलाला, ठेवून दिलं त्यांना गुलाला.
परफेक्ट नियोजनाचा बादशाह म्हणलं की नानांचं नाव घेतलं जातं.
परफेक्ट नियोजन नाही, परफेक्ट नियोजनात बादशाह व्हायचं नाही.
हा हा
त्यांची इच्छा होती गाडी गुलालात राहावी, राहील, त्यांची इच्छा झाली पूर्ण.
हा, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं आणि ते नानांच्या नियोजनाखाली सिद्ध झालं.
हा.
मयुरीताई काय सांगशील नानांबद्दल, काय सांगशील? आणि हा,
नाना म्हणजे गुरु, बस नानांमुळे एवढं सगळं झालं. नाना
नानांमुळेच शक्य झालं हे म्हणावं लागेल 100%.
हो,
आणि नानांकडून काय शिकायला भेटतं?
खूप काही शिकायला मिळालं. नाना म्हणजे गुरुच माझे.
गुरु.
हो, आपली चार आहेत.
चार बैल किती तडफड होती गुलालासाठी, कारण मला वाटतं गट पास करायचं वासरू, पण सीमेला कुठंतरी टाकाटाकी ते हे व्हायचं.
हो, हो.
घरच्यांचा सपोर्ट कसा मिळाला?
पहिल्या मैदानात त्यांनी घासाघाशी केली, दुसऱ्या पण मैदानात केली आणि आज तिसरा डायरेक्ट गुलालच मिळाला.
हा, गुलालच.
हो, फरकाने.
आणि ते पण फरकानं बरं.
हो, त्यांचा सपोर्ट आहे. ही दीदी आहे, मम्मी पप्पा आहेत, भाऊ आहे, तो भाऊ दाजी, सगळ्यांचा सपोर्ट आहे मला.
हा हा
त्यामुळे आजपर्यंत इथपर्यंत पोहोचू शकले मी. बाकी काय,
वासराबद्दल काय सांगशील? कुठल्या खांदी पळते वगैरे कसं काय?
दोन्ही साईडनी, दोन्ही खांदी पळतो तो.
हा, दोन्ही खांदी पळते. हा,
हो, उजवीनं जास्त स्पीड.
किती वयाचं आता?
आता 13-14 महिन्यात.
आनंद म्हणजे भरपूरच आहे, कारण कसं स्ट्रगल केला भरपूर आणि त्याचं यश आज प्राप्त झालं.
हा, आणि जवळपास किती तुमच्या दावणीचा कितवा गुलाल आहे ते पहिले सांगा.
पहिलाच गुलाल आहे, पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच, दावणीचा पहिलाच गुलाल आहे. किती वर्षापासून तुम्ही हा नाद जोपासताय आणि कसं काय?
नाद हा भरपूर होता, म्हणजे पहिल्यापासूनच नाद आहे.
हा हा
आणि आता हे 4-3.5 वर्ष झालं बैल घेतलेली.
बर. हा
मग वादळचं हे आपल्या तिसरंच मैदान आहे.
बर.
2 वेळा घासाघाशी झाली, आज फायनलला राहिलं.
त्यावेळेस काय काय कानावरती पडलं? कारण बरेचसे प्रश्न आले, वायदी पण बरेच जणांनी मागितले असेल. काय काय कानावरती काय काय आलं?
आता <laughs> वायदी मागत्यात पण कधी द्यायची पण आपल्या जवळ पैसे असले तर, नसले तर नाही पण द्यायची.
हा, दिली का वायदी?
नाही दिली.
नाही दिली.
घरच्या घरी प्रॅक्टिस करून मयुरीचे वडील गाडी हाणतात, आपलं खेचारा एक घरी, आणि मयुरी पण कधी कधी हाणती.
बर बर.
आमचे जावई आहेत आणि मुलगा आहे आणि मयुरीचे पप्पा ही चौघ जणी असतात प्रॅक्टिसला घरी.
कसं होतं माहिती का, पडता काळ असतोय, पडत्या काळातनं उठून कुठंतरी यश संपादन करणं सर्वात महत्वाचं असतंय आणि मोठं असतंय.
हो. हो.
त्याबद्दल काय सांगाल? कारण त्यामध्ये आपण काही काही वेळेस असं वाटतं की असे पण बैलगाडी मालक आहेत, वैतागून पूर्ण म्हणजे ही क्षेत्र सोडून दिलंय असं पण झालंय.
नाही, हे कसं आहे माहितीये का, शांतता जेवढी असेल आणि संयम जेवढा असेल त्यावेळेला परमेश्वर कधी ना कधी आपल्याला साथ देणार आहे आणि ती आशा प्रत्येकानं बाळगायची. कारण कसं आहे, प्रत्येक ही कोणतंही क्षेत्र असू द्या, अपयशी पहिल्यांदा असतं, मग अपयश मिळालं म्हणून मागं सरायचं नसतं.
म्हणजे म्हणतात ना, उपरवाला देख रहा है, ते कधी ना कधी तरी ते करणारच.
भगवान के घर देरे अंधेर नाही.
अंधेर नाही. काका काय सांगाल, काय आनंद आहे आज?
मी नाही काय बोलत आता, मला भरपूर आला त्यामुळे बोलू शकत नाही.
हा मित्रांनो, भावूक झालेत, पूर्ण भावूक झालेत. आणि आता भवितव्य कसं बघताय वासराचं? कारण मोठी मैदान येतात, आपल्या वडकीचं हिंद केसरीचं मैदान आहे, पुसेगावचं परमपूज्य सेवागिरी महाराजांचं मैदानाची तयारी सुरू आहे आता, कसं पाहताय आता?
नाही, आताच नाही, ते अजून लहान आहे ना तेव्हा.
म्हणजे आजचं जे नियोजन केलं ते आपले विठ्ठल नाना बुतकर, मयुरीचं आणि दोघांचं कॉन्टॅक्ट झालं तर मयुरीने कॉल केला, नाना बघा अशाने असं वासराचे व्हिडिओ पाठवले.
बर.
तर नाना म्हणले ठीक आहे मयुरी, आपण करूया नियोजन. आजचं नियोजन विठ्ठल नाना बुतकर यांनी केलं.
सोबतचा बैल कुठला पळला आज?
सोबतचा बैल काजल म्हणून आहे, तो पळाला.
काजल निमणीचा काजल. म्हणजे टॉपचाच पायरा होता आज म्हणावं लागेल 100%.
हो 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 हो, नानांचं सगळं नियोजन होतं.
काय सांगाल नानांबद्दल, काय सांगाल?
नानांना बोलायला आता शब्द नाहीत.
हा,
नाना म्हणजे त्यांचं नाव पण विठ्ठल आहे आणि विठ्ठलासारखेच ते आम्हाला उभे राहिले पाठीशी आमच्या.
100%. आजचा विजय खूप महत्वाचा आहे. आता वासराला आता सध्या झुपायला पण नेणार आहात तुम्ही फायनलला.
हो
फायनलला नंबर किती का होईना पण गुलाल अंगावर पडला ते महत्वाचे.
हो, किती का होईना. हो, हे महत्वाचं. हो,
मला वाटतं फायनल अजून झालेली नाही तरी सर्व बैलाला गुलालानं माकलाय, तुम्ही पण गुलालानं माकलेला आहात.
नाही, हो हो, कारण आनंदच
म्हणजे त्यावरून जी म्हणजे एक प्रकारे जिद्द होती मनामध्ये आणि काहीतरी आपल्याला करायचंय ते दिसून येतं 100% यावरून.
हो दिसून येते. हो हो.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि छोटे मंडळी पण आहेत, काय आनंद आहे आज?
मित्र आहे.
हा
आणि मग मैदानावर आलो.
हा,
आल्यानंतर सेमी पास केलं, मग लय आनंद झाला फायनलला गाडी पात्र झाल्याबद्दल.
बर बर, आलास का चकड्यावर बसून आलास का येताना?
हो.
बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच तुमच्या दावणीवरची सर्व वासरं इथून पुढे नाव करत राहतील हीच आशा करतो. धन्यवाद.
ते म्हणजे आता न सांगण्यासारखंच आहे. एवढं आता यांनी म्हणजे भरपूर ते कष्ट पण घेतले भरपूर आणि बरेच बदल केले. पण शेवटी आज त्यांचा प्रॉब्लेम कोण.